नमस्कार, मी vedika Soulful Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेली आहे मालवणी पद्धतीची वाटप घालून ताकाची कढी, अजिबात न फुटणारी अशी. आणि त्यानंतर आपण चना मसाला बनवला. एकदम सोप्या रेसिपी आहे, दोन्ही पण झटपट अशा होणार आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. चना मसाला करायला इथे दोन वाटी चणे रात्रभर भिजत घातलेले, ते आता हे बघा मीठ घालून छान असे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी चार टोमॅटो घेतलेले आहेत, ते मी बारीक आता कट करून घेणार आहे, चॉपर मधूनच काढणार आहे. त्यानंतर इथे मी पाच छोटे म्हणजे मीडियम साईजचे होते कांदे, मोठे जर बघायला गेलं तर चार कांदे, ते पण मी चॉपर मधून काढून घेणार आहे. एक लसणीचा कांदा घ्यायचा आहे आपल्याला, एक लसणीचा कांदा घेणार आहे मी. आणि मालवणी मसाला लागणार आहे, हळद लागणार आहे, बस बाकी काही, आणि तेल लागणार आहे, मोहरी, कढीपत्ता एवढंच लागणार आहे. चना मसाला पण एकदम मस्त एकदम छान होतो झणझणीत असा, एकदा असं नक्की करून बघा. आणि त्यासोबत मी आता बनवणार आहे ताकाची पण कढी बनवणार आहे. तर ताकाच्या कढीसाठी मी इथे दोन दहीचे डबे घेतलेले आहेत, हे दहावाले जे मिळतात ना ते, आणि ही ताक घेतलेलं आहे. इथे वाटपाची करणार आहे मी, आमच्या मालवणी पद्धतीची वाटपाची करणार आहे ताकाची कढी. त्याच्यासाठी हे ही लसूण जी आहे ना ती चना मसाल्यासाठी आहे. आणि हा कांदा, लसूण ही सात ते आठ पाकळ्या कांदा, मिरची, हिरवी मिरची घालायची आहे, तुम्हाला जेवढं हवंय तेवढं तिखट. आणि हा फोडणीसाठी कांदा लागणार आहे, मोहरी लागणार आहे, कढीपत्ता लागणार आहे, लाल मिरच्या लागणार आहे, हळद लागणार आहे. आणि इथे मी ना एक चमचा एवढे धने भिजत घातलेले हे, आणि ते तांदूळ हे बघा तांदूळ पण भिजत घातलेले मी त्यासोबत, तांदूळ हे भिजत घातलेले दोन चमचे एवढे. तर हे ना आता मी काय करणार आहे, हे धने, तांदूळ, कांदा, लसूण आणि मिरची हे सगळं मिक्सरमधून काढून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला ताकाची कढी जी आहे ना ती फोडणीला द्यायची आहे. आणि ताक दही टाकलेलं आहे, धने टाकते हे, त्यानंतर या मिरच्या चार ते पाच मिरच्या टाकणार आहे, लसूण. मस्त होते ही अशी वाटपाची कढी, एकदा नक्की करून बघा. हे तांदूळ टाकले, त्यानंतर कांदा आणि लसूण. आता हे मिक्सर मधून मी काढून घेणार आहे. मिक्सर मधून मी काढून घेतलेले आहे. हळद पण मी थोडीशी घातली. आता हे आपण ताकाची कढी जी आहे ना ती फोडणीला देऊया. घालून घेतले, गरम झालेले आहे. आता राई घालते एक चमचा एवढी. राई चांगली तडतडली की नंतर जिरं घालायचंय. जिरं घातलं की त्यामध्ये कांदा, काही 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 जण ना कांदा घालतात, काही काही जण नाही घालत. कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा आणि लसूण. कांदा टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल. आणि मिरची, हिरव्या मिरची आपण टाकलेली आहे म्हणून मी इथे लाल मिरची टाकली आहे. फोडणी चांगली एकदम छान करून घ्यायची आहे. मस्त अशी छान फोडणी घातली आहे. आता हे वाटप घातलेलं आहे मी. तर यामध्येच ना मी ना जे ताक आहे ते घालणार आहे. मस्त एक सुगंध आलाय फोडणीचा. आता हे ताक घालते यामध्ये. मीठ इतक्यात नाही घालायचं, मीठ नंतर घालायचे. एक उकळी यायला द्यायची आता. हवं तर तुम्हाला कशी हवी आहे तसं थोडंसं हवं तर पाणी घातलं तरी पण चालेल, कारण आपण जे तांदळाचं वाटप घातलेलं आहे त्यांनी कशी कढी आपली ना ही जाडसर होणार, थिकनेस त्याला खूप येणार. थोडंसं मी पाणी घालणार आहे आणि मंद गॅस करून ठेवायची आहे. साधारण परत एक कप एवढं मी पाणी घातलेलं आहे. मंद गॅस करून ही एक उकळी यायला द्यायची. फास्ट फ्लेम जर करून ठेवली तर तिथेच उभं राहायचंय. उकळी येऊन ती अशी उतू जायला द्यायची नाहीये. आणि मीठ टाकायचं आपल्याला शेवटला. काही काही जणांची बघा ताकाची कढी आहे ना फुटते, तर ती फुटू नये म्हणून ही एक छोटीशी टिप्स आहे. तशी खूप जण ही ताकाची कढी करत असतील, पण ही अशी ताकाची कढी आहे ना आमच्या इथे कोकणामध्ये करतात मालवणी पद्धतीमध्ये, खूप छान मस्त चविष्ट लागते. मी एक उकळी यायला दिली आहे. आता कढ कढीमध्ये घालणार आहे मीठ चवीनुसार. परत आहे ना थोडीशी एक उकळी यायला देणार आहे. अजिबात कढी फुटत नाही असं जर केलं तर. चवीपुरती मीठ घातलेलं आहे. एक उकळी आली की आपली कढी तयार आहे. मस्त ही कढी होते.
बघा मस्त अशी मी पाच ते सात मिनिटात छान ही बघा उकळी यायला दिली आहे. अजिबात आपली पाणी वेगळीकडे झालेलं नाहीये, नाही दही वेगळीकडे झालेलं आहे. छान अशी मस्त एकजीव झालेली आहे, जाडसर झालेली आहे आणि सुगंध पण आहे ना, अशी वाटपाची दही कढी केली ना की खूप छान एकदम सुगंध येतो आणि चवीला तर एकदम भारीच लागते. तर आपली ही ताकाची कढी तयार आहे. नक्की तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. चना मसाला आपण आता करून घेऊया. मी कांदा टोमॅटो सगळं चॉपरमधून काढून घेतलेले, कांदा टोमॅटो लसूण. इथे तेल घालते मी, इथे तेल जास्त लागणार आहे आपल्याला, चार ते पाच चमचे एवढं तेल लागणार आहे. तेल चांगलं तापलं की आपल्याला राई घालायची आहे, जवळजवळ एक चमचा एवढी. राई चांगली तडतडली की त्यानंतर आपल्याला टाकायचं त्याच्यामध्ये कढीपत्ता, कांदा. कांदा मी चॉपरमधून काढून घेतलेला आहे. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. ही पण एकदम सोपी रेसिपी आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घेते मी. कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घेतलेला आहे मी. आता त्यामध्ये हा टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण छान असा परतवायचा आहे. कच्चे पण आहे ना त्याचा काढून घ्यायचंय. कांदा, लसूण आणि टोमॅटो. मीठ टाकते थोडंसं. आता चणे उकडताना मी मीठ टाकलेलं, त्यामुळे आपल्याला सांभाळून मीठ टाकायचंय. फक्त आता थोडंसं टोमॅटो शिजेपर्यंत. टोमॅटो शिजायला जरासं थोडंसं लागेल मीठ, म्हणून मी थोडंसं टाकते. आणि हे पण चांगलं परतवून घ्यायचंय. तुम्ही चना मसाला कशी करता, कोणत्या पद्धतीने करता ते पण कमेंट करून जरूर सांगा. चण्याची उसळ पण छान लागते. मालवणी बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर पण खूपच छान लागतो, भाकरी बरोबर पण खाऊ शकता, तांदळाची भाकरी किंवा मल्टीग्रेन आटा भाकरी, चपाती बरोबर पण टिफिनला देऊ शकता. मस्त लागते ही भाजी. तर ही ना टाकते मी मालवणी मसाला. आमचा जो घरगुती मालवणी मसाला असतो ना तो तो मी साधारण एक चमचा एवढा टाकते. त्यानंतर टाकते हळद पाव चमचा एवढं, आणि गरम मसाला टाकते. तशी गरम मसाला टाकण्याची काहीच गरज नाहीये, पण थोडासा टाकते अर्धा चमचा एवढा. मालवणी मसाल्यामध्ये सगळे मसाले असतात, खडे मसाले, त्यामुळे काही गरज नाहीये.
मसाले मी आता ना खूप कमी प्रमाणात घातले कारण मुलं खाणार आहे. जर तिखट हवं असेल तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ना घालू शकता. आणि जर मालवणी मसाला नसेल तर लाल तिखट, Kashmiri red red chilli powder आणि गरम मसाला, नाहीतर किचन किंग मसाला तो पण टाकला ना आणि त्यांनी बनवली, खूप छान लागते. मसाल्यानं बघा छान असं तेल सुटलेलं आहे. मसाला चांगला परतून घेतला. आता आपल्याला टाकायचे उकडलेले चणे. हे मी पाण्यासकटच टाकणार आहे, पाणी काढून नाही घेतलंय. आता एक पाच ते सात मिनिटं दहा मिनिटं मंद गॅसवर हवं तर मंद गॅसवर, नाही तर फास्ट फ्लेम करून शिजवून घ्यायचे. त्यानंतर शेवटला टाकायचे कोथिंबीर. मस्त चना मसाला भाजी तयार झालेली आहे, काढून घेते आता मी. दोन्ही रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून जरूर सांगा. एकदम सोप्या रेसिपी आहेत पण चवीला एकदम भारी आहेत. झटपट कधी काय असं करायचं असेल ना तर या रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कोथिंबीर घालणार आहे आता शेवटी. तर आज आपण ताकाची कढी आणि चण्याची भाजी बनवलेली आहे, चना मसाला. रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. मस्त झालेली आहे, छान चवीला अगदी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि जर माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.